नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. ऑफरमध्ये सुधीर मुनगंटीवार आहेत का? धुळवडीच्या दिवशी काँग्रेस नेते nana patole यांनी एक मोठा राजकीय धक्का देत उपमुख्यमंत्री eknath shinde आणि अजित पवारांना काँग्रेसच्या पाठिंब्यावर सरकार स्थापन करण्याची ऑफर दिली. या विधानानंतर राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. अनेक नेत्यांनी यावर टोलेबाजीही केली आहे. संजय राऊतांचा मिश्किल टोला. शिवसेना उद्धव गट खासदार sanjay raut यांनी या घडामोडींवर प्रतिक्रिया देताना nana patole यांना मिश्किल टोला लगावलाय. नाना आमचे सहकारी आहेत, पण त्यांनी थोडं थांबायला हवं होतं. राजकारणात काहीही शक्य असतं. मविआ सरकार येईल असं कोणाला वाटत होतं का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. एकनाथ शिंदेंवर घणाघात. राऊत यांनी eknath shinde आणि अजित पवारांवर जोरदार टीका करताना म्हटलंय, शिंदे गट भाजपच्या ताटाखालचं मांजर झालंय. त्यांचा भगव्याशी काही संबंध नाही. त्यांच्या हाती आता भाजपचा झेंडा आहे. खरा भगवा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा असून तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितलंय. गोपनीय बैठकांचा गौप्यस्फोट. राऊत यांनी आणखी एक मोठा गौप्यस्फोट करत सांगितलंय, eknath shinde एकेकाळी काँग्रेसमध्ये जाण्याच्या तयारीत होते. त्यांनी दिल्लीमध्ये अहमद पटेल यांच्यासोबत पहाटे बैठक घेतली होती. पृथ्वीराज चव्हाणांना विचारा, त्यांना याबद्दल सर्व काही माहिती आहे, असं त्यांनी सांगितलंय. सुधीर मुनगंटीवारांचा संदर्भ देत पुन्हा टोला. नाना पटोलेंच्या ऑफरवर बोलताना राऊत यांनी सुधीर मुनगंटीवारांवरही निशाणा साधलाय. नाना यांनी कोणाला ऑफर दिली आणि कुणी मान्य केली ते बघायला हवं, पण त्या ऑफरमध्ये सुधीर मुनगंटीवार आहेत का, एकदा चेक करा, असा खोचक सवाल उपस्थित करत त्यांनी राजकीय चर्चेला वेगळं वळण दिलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.